Welcome to Supriya's Cooking Lifestyle. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची चिकनची रेसिपी शेअर करत आहे. कोकणी पद्धतीची चिकनची रेसिपी पाहणार आहोत आपण आज. त्यासाठी पाव किलो चिकन, दोन उभे चिरून घेतलेले कांदे, सुकं खोबरं, तमालपत्री, जिरे, गरम मसाला, हळद, लाल तिखट, आलं, लसूण, मिरची आणि लिंबू, कोथिंबीर, मीठ लागणार आहे. आता पहिल्यांदा आपण चिकनला आलं, लसूण, हळद, चवीनुसार मीठ आणि लिंबूचा रस हे सर्व मिश्रण एकत्र करून चिकन पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचे. आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेऊन त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे मी इथे, लसूण, आलं हा आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये आपण चिकनसाठी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, तमालपत्री, हिरवी मिरची आणि जे आपण चिकनला मिक्स करून ठेवलेलं होतं हळद वगैरे लावून, ते आपण आता तेलामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, दोन चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून जरा वाफ आणून द्यायची आहे. त्याला झाकण ठेवून वाफ द्यायची. मसाला भाजून झालेला आहे, तो आपण आता वाटून घ्यायचा आहे. तर चिकनला एक वाफ येऊन दिल्यानंतर एक एक ग्लास पाणी आपण चिकनमध्ये ॲड करून मिक्स करून एक वाफ आणून त्याला मंद आचेवरती शिजवून द्यायचं आहे. आता हे तयार केलेलं आहे वाटण, ते मी चिकनच्या रस्स्यामध्ये टाकून मिक्स करून घेत आहे आणि गरम मसालाही टाकायचा आहे. मिक्स करून दहा मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे. आता बघा, रस्सा दाटसर असा रस्सा तयार झालेला आहे आणि हे मालवणी चिकन खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी ट्राय करा, शेअर करा आणि लाईक सबस्क्राईब करा. Thank you.